मित्रांनो, एक गोष्ट मी हॉटेल भाग्यश्रीला गेल्यावर सांगायची राहून गेली, ती म्हणजे ढवारा जेवण म्हणजे काय. आता माझ्या हे डोक्यामध्ये होतं, मला हे सांगायचं होतं, पण मी त्या मुमेंटला त्या ठिकाणी ही गोष्ट विसरलो. ते म्हणजे ढवारा जेवण म्हणजे काय. ढवारा जेवण म्हणजेच त्याचा समानार्थी शब्द कंदुरी जेवण सुद्धा म्हणू शकताय. ढवारा ही जेवण पद्धती आहे की स्वयंपाक करण्याची एक पद्धत आहे. आता यामध्ये या प्रकारचं जेवण म्हणजे ढवारा असेल ते किंवा कंदुरीचं जे जेवण आहे ते विशेष करून देवी देवतांच्या नैवेद्याचं जेवण किंवा धार्मिक कार्याच्या किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेला केलं जाणारं जेवण किंवा त्या प्रोसेसला ढवारा जेवण पद्धती किंवा कंदुरीचं जेवण म्हटलं जातं. आता कंदुरीचं जेवण आणि ढवारा जेवण हे एकमेकांचे समानार्थी शब्द म्हणून तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये विशेष म्हणून काय पाहिलं जातं किंवा काय केलं जातं हे सांगतो. आता ज्या वेळेला ढवारा जेवण किंवा मांसाहारी जेवण ज्या वेळेला केलं जातं नैवेद्याचं किंवा धार्मिक कार्याचं, त्यावेळेला त्या प्राण्याचे बारीक तुकडे केले जातात आणि न शिजवता डायरेक्ट त्या मासाला न शिजवता डायरेक्ट भाजीच्या पद्धतीनं शिजवलं जातं. ज्याप्रमाणे आपण घरामध्ये जी भाजी करतो त्या पद्धतीनंच ते मांसाहारी जेवण शिजवलं जातं. त्या पद्धतीलाच ढवारा जेवण पद्धती म्हणतात किंवा कंदुरीचं जेवण म्हणतात. Note it.